नमस्कार. हॅलो, स्वागत आहे. कमेंट करा आणि नाव सांगता का मराठीमधून? फ्रेंडशिप दिन की आपको बहुत सारी बधाई, सॉरी, शुभकामना भाई. भाई नहीं, मैं ल- दीदी हूँ. Sorry sister. Please नाम बताओ ना आपका. स्वागत है मेरे लाइव में. हिंदी में नाम बताओ आपका. दीदी है क्या भैया है? ए, शांत बस ना. लागली लगेच चावायला. बोलो, कमेंट करो. नको ना, की येड्यानी करती ग. या पटापट लाईव्हला, कमेंट करा कोण कोण आहे सीसीवर.
रेखाताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार. चहा झाला का? नाही, आज चहाचा मूडच नाही रेखाताई. Like done, thank you, thank you सपोर्टिंगसाठी रेखाताई. दो नंबर, thank you भैया. आप नाम बताओ ना भैया आपका हिंदी में. बाय बाय बोल रे. रेखाताई सपोर्ट करत आहे, thank you रेखाताई. रेखाताई, तुमचं झालं का चहा पाणी? का हो, काय झालं? काय नाही, सहज असंच. मला म्हणजे रोज रोज नाही आवडत बरं का चहा, असं कधी मधी मनात आलं तर मग मी चहा पिते. हो ताई, झालं. रेखाताई म्हणता. Thank you रेखाताई सपोर्टिंगसाठी. काय चाललं मग बाकी? तब्येत पाणी बरी आहे का रेखाताई तुमची? Thank you सपोर्टिंगसाठी. Thank you. या पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोण कोण आहे सी सीवर कमेंट करा. हाय हॅलो अंकुश दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हा, लाईक डन, thank you. रेखाताई सपोर्ट करत आहे, thank you रेखाताई. सीसीवर नाही, आता आलो. हो का, बरं बरं. रेखाताई सपोर्ट करत आहे, thank you Rekhatai. Thank you, thank you रेखाताई. रेखाताई, श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवायचा त्याचा पण थोडा जप पाठवा ना. हाय रघुदादा, स्वागत आहे. हॅलो. शेत मस्त आहे का ताई माझं? हो, पण नेमका विषय असा झाला का कमेंटच होत नव्हती अंकुश दादा. झाला का बसून? रघु दादा, काय झालं? झालं का बसून? काय रघु दादा, काय बसून घेतलं? झालं का चहा पाणी रघु दादा, अंकुश दादा? रेखाताई गेल्या का?
आणि रघुदादा म्हणता हो. या पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोण कोण आहे सी सीवर कमेंट करा भावांनो बहिणींनो. नंतर कमेंट येत होत्या. एक घंटा लाईव्ह होती. हो का? मग तू डबल चालू केली असेल. तुला मी जसं सांगितलं तसं केलं का तू? काय करता? काय नाही, बसलेले आहे. रघुदादा बसलेले आहे, लाईव्ह घेतली घेत आहे. छान वारा सुटलाय. हा, वारं भारी सुटलंय. वारं छान सुटलंय, मस्त आहे वातावरण. वारा गाई गाणे. अंकुश दादा म्हणतो हो. खरं बोला. खरं बोलू का? सोनालताई नमस्कार. बाई खरं बोला आणि लगेच रडायला लागले तुम्ही. Hello hello. ती कोणती कंपनी आहे पलीकडे? ती ती कंपनीचं नाव नाही माहिती, पण तिकडे काही संबंधच नाही ना आपला जायचा. पण आहे कोणती तरी कंपनी आहे रघु दादा. ताई पाच number like done, thank you. खरं बोला दादा. पण दादा आहे का ताई आहे? खरं बोला. ताई खरं बोला ताई. पण रडत का आहे तुम्ही? का रडत आहे त्याचं तर कारण द्या. मला लय दिवसाला लाईव्ह दिसली आहे, दोन महिने झाला आहे ताई. हो का? अं, यांना काय झाले सारखं रडत रडताय? बघा ना रघु दादा दादा काय सारखं सारखं रडत आहे. पण मला सांगा ना, दोन महिने लाईव्ह भे भेटली माझी. खरं बोला दादा. पण मला सांगा तुम्ही कोण आहे, मला ओळखू येईना. खरं बोला म्हणत आहे. खरं बोला दादा, नाव सांगा ना तुमचं एकदा.
आले आले आमचे शेट आले. प्रोडक्ट आलं, प्रोडक्ट आलं, प्रोडक्ट आलं, प्रोडक्ट आलं. पा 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 कशी लगेच पळाली, पाहिले का लगेच घरात कशी पळाली. ताई मी चंद्रकांत मुंडे आहे ताई मी. अरे देवा, चंद्रकांत मुंडे दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला.
अ, इकडं इकडे.
ए इकडे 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 पलंगावर टाका ना. थांबा थांबा थांबा, ये ये उचल.
चल इकडे इकडे इकडे. इकडे, इकडे.
लाईट गेली त्याची, लाईट गेली.
ऐ, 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 ऐ.
आणि काय म्हणताय, जेवण काय बनवले? अजून नाही बनवलं जेवण.
आलं, अरे आला.
कैलास दादा स्वागत आहे.
हे काय?
Like done. Oh my oh my, ते तिच्यासाठी मागवलंय. लाईट नाही का त्याला?
लाईट थोडी याला लाईट आहे, त्याला तरी लाईट.
धर ग. पाहिले कशी खेळायला लागली लगेच. त्याच्यासाठी तिला मागवलं होतं मी. इकडे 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 मैदानात येणार लो, सगळ्यांना पावलं तू कशी खेळती तिकडे जा. दाजी आले की काय? हो, ते प्रोडक्ट मागवलं होतं ना तिच्यासाठी, ते घेऊन आले. बघ कशी खेळती. तिला खेळण्यासाठी प्रोडक्ट मागवले ना. ताई किती दिवस लाईव्ह झाली नाही, दिसली नाही, आज दिसली आहे. हो का चंद्रकांत दादा? अगं इकडे खेळ ना मग, इकडे खेळ ना. तुझ्यासाठीच आणलंय ते, कोणासाठी नाही आणलंय, तुझ्याचसाठी आणलंय
हे काय दोऱ्या काय?
ते, तिच्याचसाठी खेळण्याच्या.
हे काय असं?
मग तिथं आता ती चावती ना राहू राहू, मग तिथे त्याच्या संग खेळ. पाहिलं का, इकडं इकडं चोरून चोरून खेळती.
आ, आ?
<laughs> बोला, कमेंट करा. स्वागत आहे युट्यूब फॅमिली सर्वांचं.
ही दोरी याच्यात कामात पडन बरं का.
ए खोलू नका ते, काय खोलायला बिलायला नाही आण.
खोलल नाही म्हणजे हे कसं झालं माहिती आहे का, उद्या चालून ते पट्टा हे.
नाही, त्याच्यासाठी नाही. या पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोण कोण आहे सी सीवर कमेंट करा. कमेंट आटाकते बरं का लई. हॅलो हॅलो बाळासाहेब दादा, स्वागत आहे.
तिच्यासाठी खेळणी आणली तर किती खुश झाली बघा.
हं? स- आता दिवस येत खेळू का ते खेळू हा.
<laughs> हॅलो, बोला बाळासाहेब दादा, चंद्रकांत दादा, रघु दादा, आपले कैलास दादा, बोला सर्वांनी. त्या पट्ट्या आहे तिच्या खाली आतरायला मागवलेले.
तेव्हा पाय सगळं ट्राय करू राहिले ते, सगळं ट्राय करू राहिले.
<laughs> तुम्ही ना.
सगळं ट्राय करू राहिले, सगळं एक एक ट्राय करत होते तेव्हा. ए बाय, ए बाय. काय दात सगळं चावत.
या पटापट लाईव्हला जॉईन व्हा, कमेंट करा. नुसती इकडं कोपऱ्यात पळती, लाज वाटते का काय काय माहिती तिला. हे खोला ना, हे खोला ना.
काय करायचं ते खोललं, ते पाहिलं तू पाहिलं.
चालू आहे का पण ते?
हा गेलं चेक. काय करायचं होतं? दोन मिनिटं हे बंद करते, आवाज बंद करते.
बोला, कमेंट करा. वंदनाताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई, मैत्रीण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण वंदनाताई. चहा झाला का? नाही, आज नाही चहा घ्यायचा. लाईक डन, thank you.
ए जा रान भेट दोन मिनिटं.
घे जा आता दोन.
रान
नाही नाही, मी नाही जात. नमस्कार नमस्कार नमस्कार.
खिचडी टाक बरं का.
ते चालले, जाऊ दे, नको त्यांच्या माग लागू.
हा हा.
ते चालले, तू इकडं खेळ. बाई बघ तुला काय दिलं.
काय?
काय?
काय झालं?
तुमच्या माग लागली होती.
काय चाल काय?
का आला?
थांब दोन मिनिटं, पप्पी का तिची.
नमस्कार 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 नमस्कार. Thank you वंदनाताई सपोर्टिंगसाठी. या पटापट लाईव्हला. कोण कोण आहे पाहते. प्रेम
चल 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 चालू.
गेले ते आता, गेले गेले गेले. तू इकडं होय, चल खेळ ये.
का लाईव्ह थोडीशी. अरे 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 अरे, आवाजच बंद आहे. सॉरी बर का, मला ते फोनच्या नादामध्ये मी आवाजही बंद करून ठेवला आणि सगळंच बंद करून ठेवलं. एवढ्या कमेंट वाचल्या पण काहीच फायदा झाला नाही. शंकर दादा नमस्कार. ताई साहेब आपले धन्यवाद. आज आमचे एकशे सहा सबस्क्रायबर झाले आहेत आपल्या सहकार्यातून, धन्यवाद शंकर दादा म्हणता. आणि कविता ताई नमस्कार, like done, thank you. Hello hello कविता ताई सपोर्ट करत आहे. आणि राहुल दादा नमस्कार, स्वागत आहे. राहुल आणि राहुल दादा आणि पावट्या खूप छान आहे बरं का त्यांची पण लाईव्ह. आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. द शुभ संध्याकाळ. कविता ताई म्हणता आवाज येत नाही हो ताई. सॉरी बरं का, मला ते फोन आला तर मी आवाज म्यूट कर म्यूट करून ठेवला होता. मी म्हणते आवाज का येत नाही. <laughs> जाऊ द्या आवाज मोर ताई, जाऊ द्या समोर ताई. दिसतंय का बॅक कॅमेरा मधलं दिसतंय का तुम्हाला? क्या कविता ताई तुम्हाला दिसतंय? कारण की माझा कॅमेरा बंद वाटतोय मला. Thank you thank you कविता ताई सपोर्टिंगसाठी. मला परत लाईव्ह चालू करावं लागेल बरं का, सॉरी बरं का, मला लाईव्ह परत चालू करावं लागेल.
एवढा छोटासा गोष्टीसाठी सॉरी नाही म्हणायचं ताई. हो, बरोबर आहे, पण मी येड्यावानी कमेंट वाचते आणि तुम्ही सगळेजण <laughs> हे करताय म्हणून म्हटलं सॉरी. मी एक काम करते, परत चालू करते बरं का लाईव्ह. थांबा थोडंसं, माझा कॅमेऱ्याचा थोडा प्रॉब्लेम झालाय.